नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenMarathi YouTube channel मराठीमध्ये. आज आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी बनवणार आहे काहीतरी गोड. तर गोड काय बनवणार आहे, तर बनवणार आहे शेवयाची खीर. चला तर रेसिपी बनवायला घेऊया आणि पूर्ण रेसिपी बघा. तर इथे ना मी एक वाटी भाजलेली शेवया घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलंही घेऊ शकताय, मी इथं म्हशीचं दूध घेतलं आहे अर्धा लिटर. खूप मलाईदार खीर होते ही. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे सर्वात आधी मी दूध उकळायला ठेवलं होतं आणि दूध उकळून घेतलं मी 5 ते 10 मिनटं. आता इथे मी एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकून घेतलं आहे आणि या तुपामध्ये मी आता ड्रायफ्रूट टाकून भाजून घेणार आहे. मी इथे थोडेसे मनुके घेतले, थोडेसे काजू आणि थोडे बदाम घेतलेत, याला कट करून घेतले मी. आता याला या तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि याच्यातच या शेवया टाकून घ्यायच्या. त्या शेवया मी भाजलेल्याच आहेत या पहिलेच, पण तरी पण मी भाजून घेणार आहे. जर भाजलेल्या शेवया नसतील तर ड्रायफ्रूट टाकायच्या आधीच भाजून घ्यायच्या आहेत थोड्या या तुपामध्ये. याच्याऐवजी तुम्ही घरी केलेल्या शेवया पण वापरू शकताय. असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे मिक्स करून. आता याच्यातच हे गरम केलेलं दूध टाकून घ्यायचं आहे, परत मिक्स करायचं आहे. आता इथे मी अर्धी वाटी साखर घेतली आहे याच वाटीने. तुम्हाला जर गोड अजून जास्त पाहिजे असेल तर तुम्ही थोडी जास्त साखर घेऊ शकताय. आता तुम्हाला जर पाहिजे असेल तर याच्यात इलायची पावडर पण टाकू शकताय तुम्ही, मी नाही टाकले.
आणि कमी गॅसवर आता याला 5 ते 6 मिनटं शिजू द्यायचं आहे.
आता ही खीर जर शिजली नाही, यातल्या शेवाळ्या शिजल्या ना तर शेवाळ्या अशा वरती येतात, तर त्यावेळेस आपण समजून जायला पाहिजे की खीर आता रेडी झालेली आहे. तरी खिरीची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय.